रसिक हो, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणरायाच्या नामस्मरणाने त्याला स्मरूनच करतो. या ठिकाणी सर्वप्रथम तेहतीस कोटी देवी देवतांना इथे आळवून त्यांना निमंत्रित करून त्यांची प्रार्थना करण्यात येणार आहे आणि त्यानंतर एक कथा सादर होणार आहे. कथा अशी आहे की ज्या भगवान परशुरामांनी समुद्र तीरावरती बाण छेदून ही स्वर्गहून सुंदर कोकण भूमी निर्माण केली, असे भगवान परशुराम आपले आद्य आराध्य दैवत श्री शंभो महादेवांची भेट घेण्यासाठी जात असतात आणि भेट घेण्यासाठी जात असताना पार्वतीपुत्र गणेश हा त्यांचा मार्ग रोखतो, त्यांना प्रवेश नाकारतो. हे पाहून भगवान परशुराम हे क्रोधित होतात आणि त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध होऊन त्या युद्धाचे परिणाम हे काय होतात, आपल्या लाडक्या गणरायाला कोणत्या नवीन वराची प्राप्ती होत आहे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला
रे. पहिले नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
पहिले नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे.
पहिले नमन गणरायाला, माझे नमन गणरायाला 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 रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
दुसरे नमन धरणी मातेला, माझे नमन धरणी मातेला रे.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला.
तिसरे नमन बोलो कोणाला, माझे नमन बोलो कोणाला रे.
तिसरे नमन बोलू कोणाला, माझे नमन बोलू कोणाला रे.
तिसरे नमन तिने तलाला, माझे नमन तिने तलाला रे.
हे तिसरे नमन तिन्ही थळाला, माझे नमन तिन्ही तळाला रे.
तिसरे नमन तिने तलाला, माझे नमन तिने तलाला रे.
तिसरे नमन तिन्ही तळाला, माझे नमन तिन्ही तळाला रे.
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन,
अहो चौथे माझे नमन.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
हे चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
चौथे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या चवती चांदाला.
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन,
अहो पाचवे माझे नमन.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवाना.
हे पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदू या पाची पांडवाना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या पाची पांडवाना.
पाचवे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदू या पाची पांडवाना.
अहो सहावे माझे नमन.
अहो सहावे माझे नमन.
अहो सहावे माझे नमन.
अहो सहावे माझे नमन.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
सहावे वंदो नमन माझे, नमन माझे, वंदो या परशुरामाला.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम, ऋषी जमदग्नीचा पुत्र परशुराम.
आपल्या पित्याने वराह दिला, पराभूत होणार नाही या त्रैलोकाला.
पराभूत होणार नाही या त्रिलोकाला, पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
आपल्या पित्याने वर हा दिला, पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
पराभूत होणार नाही या त्रिलोकाला. पराभूत होणार नाही या त्रिलोकाला.
शिवशंभोचा भक्त हा निराळा, शिवशंभोचा भक्त हा निराळा, दर्शन घेण्याचाले कैलासाला, दर्शन घेण्याचाले कैलासाला.
शिवशंभूचा भक्त हा निराळा, शिवशंभूचा भक्त हा निराळा, दर्शन घेण्याचाले कैलासाला, दर्शन घेण्याचाले कैलासाला.
शिवशंभू हे बोले हो बाळाला, शिवशंभू हे बोले हो गणाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिवशंभू हे बोले हो बाळाला, शिवशंभू हे बोले हो बाळाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिवशंभू हे बोले हो गणाला, शिवशंभू हे बोले हो गणाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
शिवशंभू हे बोले हो बाळाला, शिवशंभू हे बोले हो बाळाला, हात धाडू नको जातो मी तपाला, पुन्हा सोडू नको जातो मी तपाला.
बाळ उभा राही द्वाराला, पिता आज्ञा पालन करण्याला,
पिता आज्ञा पालन करण्याला, पिता आज्ञा पालन करण्याला,
बाळ उभा राही द्वाराला, पिता आज्ञा पालन करण्याला,
पिता आज्ञा पालन करण्याला, पिता आज्ञा पालन करण्याला.
निघून चालला चालला कैलासा, निघून चालला कैलासा, गजमुख हा आडवी वाटेला, गजमुख हा आडवी वाटेला.
निघून चालला चालला कैलासा, निघून चालला चालला कैलासा, गजमुख आडवी वाटेला, गजमुख आडवी वाटेला.
मुशी पावणे हात जोडिला, गण प्रणाम करे दयाला.
गण प्रणाम करी दयाला, गण प्रणाम करी दयाला.
मुशी पावणे हात जोडिला, गण प्रणाम करे दयाला.
गण प्रणाम करी दयाला, गण प्रणाम करी दयाला.
परशुराम हे बोले हो गणाला, परशुराम हे बोले हो गणाला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला.
परशुराम हे बोले हो गणाला, परशुराम हे बोले हो गणाला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला, बाळा जाऊ दे शंभूच्या भेटीला.
गणा बोलतो बोलतो साधुला, गणा बोलतो बोलतो साधुला.
गण बोलतो बोलतो साधुला, गण बोलतो बोलतो साधुला.
गणा बोलतो बोलतो साधुला, गणा बोलतो बोलतो साधुला.
गण बोलतो बोलतो साधुला, गण बोलतो बोलतो साधुला.
जाऊ दे नाही तो मला, मी जाऊ दे नाही तो मला.
जाऊ दे नाही तू मला, मी जाऊ दे नाही तू मला.
जाऊ दे नाही तो मला, मी जाऊ दे नाही तो मला.
जाऊ दे नाही तू मला, मी जाऊ दे नाही तू मला.
शिवा बैसले बैसले तापाला, हो शिवा बैसले बैसले तापाला.
शिव बैसले बैसले तपाला, शिव बैसले बैसले तपाला.
उभे राहिले ते योधाला, ते उभे राहिले या योधाला.
उभे राहिले ते योधाला, ते उभे राहिले त्या योधाला.
उभे राहिले ते
उभे राहिले त्या युद्धाला, ते उभे राहिले त्या युद्धाला. माघार घेईना कोणी त्या क्षणाला, हो माघार घेईना कोणी त्या क्षणाला. परशुरामाला क्रोध तो आला, रागाने लाल लाल तो झाला. परशुरामाला क्रोध तो आला, रागाने लाल लाल तो झाला. परशु मारिला मारिला गणाला, हो परशु मारिला मारिला गणाला. हे परशु लागला त्या गणाला, वारदात घेतला, बाळा धरणी पडला, बाळा धरणी पडला. हे परशु लागला त्या गणाला, वारदात घेतला, बाळा धरणी पडला, बाळा धरणी पडला. नंदे धावे कैलासाला, सांगण वृत्त आदी मातेला. नंदे धावे कैलासाला, सांगण वृत्त आदी मातेला.
धावगे माते या गणाला, संकट मोठे गणाला, माते तो धाव गणाला, माते तो धाव गणाला.
हे धावगे माते या गणाला, संकट मोठे गणाला, माते तू धावरणाला, माते तू धावरणाला.
धावगे माते या गणाला, संकट मोठे गणाला, माते तो धाव गणाला, माते तो धाव गणाला.
हे धावगे माते या गणाला, संकट मोठे गणाला, माते तू वर्णाला माते तुझा वर्णाला.
आता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पात प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
पाहता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पाहता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
हे पात प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पात प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
हे पाहता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. पाहता प्रसंग क्रोधित होई अवतार काली घेई. परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई, परशुराम चरणी येई.
शांत करीतो मातेला वरदान त्याने दिला.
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 व्यर्थ नाही जाणार माते दातया तुझ्या बाळाचा.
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 नाव देऊनी एक दंत तो परशु हाती देई. नाव देऊनी एक दंत तो परशु देई अजरामर कीर्ती होई, अजरामर कीर्ती होई, अजरामर कीर्ती होई.
नाव देऊनी एकदंत तो परशु हाती घेई, नाव देऊनी एकदंत तो परशु हाती घेई, अजरामर कीर्ती होई, अजरामर कीर्ती होई, अजरामर कीर्ती होई.
नाव शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
नाव शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
नाव शोभे हो एकदंत दयाला, नाव शोभे हो एकदंत दयाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला, घेऊन आरती हो ओवाळू गणरायाला.
जय घोष नामाचा त्रिभुवनी गोमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी गोमला, बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला, बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला.
जय घोष नामाचा त्रिभुवनी कोमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी कोमला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला.
जय घोष नामाचा त्रिभुवनी गोमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी गोमला, बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला, बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला.
जय घोष नामाचा त्रिभुवनी कोमला, जय घोष नामाचा त्रिभुवनी कोमला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला, बाप्पा मोरया रे मोरया रे गरजला.
बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला, बाप्पा मोरया रे मोरया रे दरसला.
बाप्पा मोरया रे रे गरजला बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला बाप्पा मोरया रे, मोरया रे गरजला. सन्माननीय प्रदीपजी पवार पड्याळ. ए चल ये चल शाबास ये ये ते वारे.
ए ए ए ए ए ए ए ए क्या बात है? Hello hello.